मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीला खुशखबर 12वा हप्ता या संदर्भात त्यासोबत लाडक्या बहिणीला आता सरकार बिनव्याजी पूर्णपणे शून्य रकमेवर, झिरो रकमेवर 1 लाख रुपयापर्यंत कर्ज देणार आहे. सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 1 लाख रुपयापर्यंत कर्ज हे सरकार लाडक्या बहिणीला देणार आहे. 1000 रुपयापासून ते 1 लाख रुपयापर्यंत कर्ज. सुरुवात कुठल्या जिल्ह्यापासून होणार आहे? तुम्ही मुंबई जिल्ह्याचे आहात का? मुंबईमध्ये फॉर्म भरला होता का? आणि त्यासोबत तुमचं मुंबई बँकेमध्ये अकाउंट आहे का? अशा लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर आली. मग महाराष्ट्रातील इतर बहिणींना इतर जिल्ह्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये कर्ज मिळणार आहे का? तर 4 महामंडळातील योजनामधून कर्जावर सवलत, लाडकीला बिनव्याजी शून्य रकमेवर कर्ज दिलं. पर्यटन महामंडळ, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, भटक्या विमुक्ती महामंडळ आणि ओबीसी महामंडळ, एकूण या 4 महामंडळातून लाडकीला कर्ज, महामंडळाच्या योजनातून व्याजाचा परतावा आणि यामधून लाडकीला कर्ज दिलं जाणार. योजनेत बसणाऱ्या महिलांना 0% व्याज दरामध्ये कर्ज दिलं जाणार आहे. याची सुरुवात कुठून होणार आहे? त्याची सुरुवात मुंबईपासून होणार आहे. व्याजाचा जो परतावा आहे तो महामंडळाकडून मिळणार आहे. त्यामुळे लाडकीला खुशखबर आली. सामाजिक त्यासोबत थोडासा कुटीर उद्योग धंदा करण्यासाठी हे कर्ज फायदेशीर ठरणार आहे.
ज्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळतात, ज्यांचं अकाउंट मुंबई बँकेमध्ये आहे, त्यांच्याकरिता उद्योग व्यवसाय जर त्या करायला पुढे येत असतील तर 1 लाखापर्यंत त्या ठिकाणी त्यांना कुठलंही तारण न घेता तात्काळ कर्ज देण्याची योजना आहे. त्या जर या मुंबई जिल्हा बँकेच्या लाडक्या बहिणींच्या योजनेशी सांगड घातली <clears throat> तर 0% व्याजदरात या माझ्या लाडक्या बहिणींना पैसे उपलब्ध होऊ शकतात.
त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यावाईज अशा प्रकारे लाडक्या महिलेला बिनव्याजी म्हणजे 0 रुपयामध्ये कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये लाडक्या बहिणीसाठी एक चांगला असेल आणि सरकारने एक सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्यासोबत 1500 रुपयाचे 2100 रुपये या लाडक्या बहिणीला लवकरच मिळणार आहे. त्याच्यासोबत पुढे निवडणुकीचा कालावधी आहे, स्थानिक स्वराज्याचा आहे, त्यामुळे शक्यतो लाडक्या बहिणीचा फायदा होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि 12वा हप्ता सुद्धा लाडकीला EKYC करावी लागणार आहे का? तर त्याचं नवीन ऑप्शन लवकरच सरकार जाहीर करेल. त्याच्या संदर्भात अधिकृत महत्त्वाची माहिती महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे ह्या सुद्धा स्पष्ट करतील. आणि मग त्याच्यानंतर जुलै महिन्यामध्ये तुमची KYC प्रक्रिया सुरू होईल आणि मग जुलै महिन्यामध्येच 2 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत लाडकी बहिणीला 12वा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे thank you.